नमस्कार मंडळी, मी योगिता आणि तुम्ही पाहताय SerialTalks Marathi. आज आपण बोलणार आहोत Star Pravahवरील lagnanantarhoilchprem या मालिकेच्या 23 जुलैच्या दमदार भागाबद्दल. आणि हो, आजचा भाग म्हणजे इमोशन्स, सस्पेन्स आणि रहस्याचं जबरदस्त कॉकटेल. आजच्या भागाची सुरुवात होते जीवा आणि नंदिनीच्या एका सिरियस संभाषणाने. दोघं एकांतात बोलत असतात. जीवा म्हणतो, आपण हे डिव्होर्स घरच्यांना सांगायचंच आहे आता, जास्त वेळ लपवू शकत नाही. तेव्हा नंदिनी थोडी घाबरते. ती म्हणते, हे ऐकून त्यांना खूप मोठा धक्का बसेल, पण खरंय, सांगणं तर लागेलच. पण मग ही दोघं ठरवतात की एकदम सरळ सांगायचं नाही, आपण वेगवेगळं सांगूया, थोडं सावधगिरीने. इकडे पार्थ आणि काव्याही अगदी असंच बोलत असतात. पार्थ विचारतो, यामध्ये दोघांच्या चेहऱ्यावर अजूनही गोंधळ आणि भावना दिसतात. काकांचा रिॲक्शन तर चकित करणारा होता. बाबा काकांना सांगतात की जीवा आणि पार्थ यांनी नंदिनी आणि काव्याचं मंगळसूत्र सरळ दिलं. काका अक्षरशः हादरतो आणि म्हणतो, हे काय सुरू आहे? डिव्होर्स घेतलेले हे दोघं पुन्हा त्याच बायका? हे सगळं अगदीच गोंधळलेलं आहे. आणि मग येतो एपिसोडचा भारी ट्विस्ट, आत्या आणि रम्याचं गुपित. आत्या बोलते, मीच नंदिनीचं लग्न मोडावं म्हणून तिला किडनॅप करायला सांगितलं होतं. हा संवाद पियू लपून ऐकते. तिच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन म्हणजे प्रेक्षकांना धक्का देणारा सीन. पुढच्या भागात जुलै 24 काय होणार? प्रोमोमध्ये दाखवलंय की पियू हे सत्य पार्थला सांगण्याचा प्रयत्न करते, पण बोलता बोलता अडथळा येतो आणि ती नंतर नंदिनीच्या मागे धावत जाते. नंदिनी दी, थांब, मला तुला काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. माझ्या मते आजचा भाग हा खूप बॅलन्स्ड होता. इमोशनल कन्व्हर्सेशन्स आणि सस्पेन्स दोन्हीने भरलेला. सगळ्यात भारी सीन म्हणजे पियूचं सिक्रेट ऐकणं. त्याने पुढच्या भागासाठी कमालीची उत्सुकता वाढवली आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच सस्पेन्सफुल रिव्ह्यूंसाठी सबस्क्राईब करा SerialTalks मराठीला. पुन्हा भेटू उद्या नवीन एपिसोडच्या रिव्ह्यूसह.